मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, भारतातील जातीय विषमतेत पिचलेल्या दीनदलितांना समतेच्या मुक्त आकाशात आणतानाच देशाला संविधान या ग्रंथाद्वारे वैज्ञानिक, औद्योगिक, शैक्षणिक व आरोग्य पर्यावरणाविषयक विकासाच्या मार्गाने गतिमान करीत संपूर्ण विश्वासाठी शांततामय कल्याणाचा प्रेरणास्रोत बनविण्याचे सूत्र देणारे क्रांतिसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती महाराष्ट्रात अतिशय कृतज्ञ भावनेने साजरी करण्यात आली. विशेष म्हणजे नागपूर नगरीत भीमजयंतीचा माहोल नेहमीच खास असतो. उपराजधानी नागपूरचा कोपरा न कोपरा भीमजयंतीच्या जल्लोषात न्हाऊन निघाला. जावे तिकडे निळ्या पताका, तसेच लोकांनी आपले घरे रोषणाईने सजवली होती. शेकडो वस्त्यांमध्ये महामानवाला अभिवादन करण्याचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो बुद्धविहारामध्ये जयंती उत्सवाचा उत्साह होता. बुद्धवंदनेचे स्वर आणि भीमगीतांचे सूर परिसरातील वातावरण आनंदमय बनवित होते. त्याचप्रकारे नागपूर जिल्ह्यात ग्रामीण भागात असलेल्या देवलापार येथील लाडक्या बहिणींनी महामानवाची रॅली काढली. तर चला मित्रांनो, त्या रॅलीचे काही दृश्य पाहूया. तर ही होती मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त झालेल्या कार्यक्रमाबद्दलची माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.